श्री गणेशाय नमः. आजच्या आपल्या या विशेष चर्चेत आपण एका अत्यंत म्हणजे अत्यंत महत्त्वपूर्ण भेटीवर आणि त्यातून जे ज्ञान मिळालं त्यावर जरा बोलणार आहोत.
हो, नक्की.
ही कथा आहे भगवान दत्तात्रेय आणि एका कठोर तपश्चर्या करणाऱ्या बालतपस्वीची.
ज्याचं नाव होतं मच्छिंद्र.
बरोबर, मच्छिंद्र. आपल्यासमोर जे स्रोत आहेत त्यात या दोघांच्या भेटीचं, त्यांच्या संवादाचं आणि मग अम, मच्छिंद्रांना जी दीक्षा मिळाली त्याचं सविस्तर वर्णन आहे.
अगदी सविस्तर आहे.
तर आजच्या आपल्या या विश्लेषणाचा उद्देश हाच आहे की या भेटीमागचा नेमका संदर्भ काय होता, त्यातील संवाद आपल्याला काय सांगतात.
आणि हो, या घटनेचं नाथ संप्रदायाच्या स्थापनेमध्ये असलेलं जे मूलभूत महत्त्व आहे ते समजून घेणं.
अगदी. चला तर मग सुरुवात करूया. याची पार्श्वभूमी काय होती?
तर कथेची सुरुवात होते मणिकर्णिकेच्या परिसरातील एका घनदाट अरण्यात.
हं.
भगवान शंकर आणि श्री दत्तप्रभू तिथे एकत्र फिरत आहेत.
शंकर दत्तगुरूंना त्या वनातील वेगवेगळे वृक्ष, त्यांचे औषधी उपयोग.
अच्छा, तुमच्या पर्यावरणाचं महत्त्व असं सगळं समजावून सांगत आहेत. वर्णन असं आहे की ते वातावरण खूपच रमणीय होतं.
कसं?
शांत, पवित्र, नानाविध पशुपक्ष्यांच्या आवाजाने भारलेलं.
आणि यात भर म्हणजे साक्षात शिवजींचा सहवास.
वा! त्यामुळे दत्तात्रेयांना इतकं सुखद वाटत होतं की असं म्हणतात तीन दिवस कसे निघून गेले हे त्यांना कळलंच नाही.
म्हणजे निसर्गाचं सान्निध्य आणि शिवाचा संग यामुळे काळ विसरून जाण्याची स्थिती होती.
अगदी.
आणि याच वातावरणात फिरत असताना शंकर आणि दत्तात्रेय एका विशिष्ट ठिकाणी पोहोचतात.
हो.
तिथे रानफुलांचा सुगंधाबरोबरच कृष्णाच्या नावाचा जप मंदपणे ऐकू येत होता.
हां.
ही गोष्ट त्यांना नक्कीच म्हणजे अनपेक्षित वाटली असणार.
निश्चितच, कारण ते घनदाट अरण्य होतं. तिथे असा जप कोण करत असेल याचं त्यांना आश्चर्य वाटलं.
बरोबर.
मग ते त्या आवाजाच्या दिशेने गेले आणि तिथे त्यांना तो बालतपस्वी दिसला. त्याचं जे वर्णन स्रोतामध्ये आहे ते खरंच खूप प्रभावी आहे आणि तितकंच विदारकही आहे म्हणायला हरकत नाही.
कसं आहे वर्णन?
तपश्चर्येमुळे शरीर इतकं म्हणजे इतकं कृश झालं होतं की पाठ आणि पोट जणू एकरूप झालं होतं.
अरे देवा!
जणू काही हाडांच्या सापळ्यावर फक्त त्वचा पांघरलेली आहे असं ते शरीर दिसत होतं. त्वचेवरच्या नसा अगदी स्पष्टपणे टरारून दिसत होत्या.
हम्म.
डोक्यावर पिंगट रंगाच्या जटा वाढलेल्या, हातापायांची नखही वाढून अगदी वेडी वाकडी झालेली.
म्हणजे तपश्चर्येची कठोरता दर्शवणारं वर्णन आहे.
हो, आणि त्याचं जिवंत असण्याचं चिन्ह म्हणजे काय, तर फक्त त्याचा श्वासोच्छ्वास आणि मुखातून सतत येणारा भगवंताच्या नामाचा ध्वनी.
बापरे, हे वर्णन ऐकूनच त्या तपश्चर्येची कठोरता लक्षात येते. स्रोतात म्हटल्याप्रमाणे कलियुगात असा घोर तपस्वी दिसणं हेच मुळी आश्चर्यकारक होतं.
खरंय, यावरून त्या बालकाचा निश्चय किती दृढ असेल याची कल्पना येते.
बरोबर.
आणि हीच गोष्ट शिवजी आणि दत्तात्रेय या दोघांनाही जाणवली. त्यांना त्या बालतपस्वीविषयी अधिक जाणून घेण्याची तीव्र इच्छा झाली.
साहजिक आहे.
मग भगवान शंकर तिथेच जवळच्या एका वृक्षाखाली थांबले आणि त्यांनी दत्तात्रेयांना पुढे जाऊन चौकशी करण्यास सांगितलं.
अच्छा, शंकर थांबले आणि दत्तात्रेयांना पाठवलं.
हो, दत्तात्रेय त्या बालकाच्या जवळ गेले आणि त्यांनी अतिशय मृदू आवाजात विचारलं, हे तपी, आपण कोण आहात आणि कोणत्या विशिष्ट उद्देशाने इतकं कठोर अनुष्ठान करत आहात?
म्हणजे दत्तात्रेयांनी थेट संवाद साधला. पण इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, दत्तात्रेयांनी स्वतःची ओळख आधी दिली नाही.
नाही.
त्यांनी आधी समोरच्या व्यक्तीबद्दल विचारलं. यामागे काही विशिष्ट कारण असू शकतं का?
हा चांगला मुद्दा आहे. स्रोतात त्याचा थेट उल्लेख नाहीये, पण गुरु परंपरेत अनेकदा असं दिसतं की गुरु आधी शिष्याची पात्रता आणि त्याचा उद्देश तपासतात.
हम्म.
कदाचित दत्तात्रेयांना मच्छिंद्राची विनम्रता, त्याची ज्ञान ग्रहण करण्याची तयारी आजमावून पाहायची असेल.
हो, शक्य आहे.
समोरच्या व्यक्तीला आधी बोलतं करून त्याच्या मनातला भाव समजून घेण्याचा हा प्रयत्न असू शकतो.
हे शक्य आहे. बरं, मग दत्तात्रेयांचे शब्द ऐकून मच्छिंद्राची काय प्रतिक्रिया झाली? तो तर पूर्णपणे साधनेत मग्न होता.
हो, पण दत्तात्रेयांचे ते मधुर शब्द कानावर पडताच मच्छिंद्र एकदम भानावर आला. त्याने डोळे उघडले.
हम्म.
समोर त्याला एक अत्यंत तेजस्वी पुरुष दिसला. त्याने यापूर्वी कधी त्यांना पाहिलं नव्हतं, त्यामुळे ओळख काही पटली नाही.
नाही पटली.
पण त्यांच्या तेजावरून आणि वाणीवरून हे कोणीतरी महान आत्मा असावेत हे त्याला जाणवलं.
अच्छा.
त्याने लगेच अत्यंत विनम्रपणे त्यांना नमस्कार केला आणि स्वतःची ओळख सांगितली.
काय म्हणाला तो?
तो म्हणाला, महाराज, माझं नाव मच्छिंद्र. माझे वडील कामिक आणि आई शार्ध्वता. मी धीवर जातीचा आहे.
जातीचा पण उल्लेख केला.
हो, आणि पुढे म्हणाला, मी इथे बरीच वर्ष तपश्चर्या करत आहे, पण या काळात मला इतर कुणाचं दर्शन झालं नाही. आपण स्वतःहून इथे आला आहात याचा अर्थ माझ्यावर कृपा करण्यासाठीच आला आहात असं मला वाटतंय. कृपा करून आपण कोण आहात हे सांगाल का?
किती विनयशील आणि स्पष्ट बोलणं आहे हे. स्वतःची ओळख देताना त्याने आपली जातही सांगितली. यातून त्याची प्रांजळता दिसून येते.
अगदी.
त्याच्या या बोलण्याचा दत्तात्रेयांवर काय परिणाम झाला?
दत्तात्रेयांना त्याच्या या नम्र आणि प्रांजळ बोलण्याने खूप आनंद झाला. त्यांना खात्री पटली की हा बालक खऱ्या अर्थाने साधक आहे.
हम्म.
मग त्यांनी आपलं खरं मूळ स्वरूप प्रकट केलं. ते तेज पाहून मच्छिंद्र नक्कीच अचंबित झाला असणार आहे.
हो ना.
दत्तात्रेय म्हणाले, वत्स, मी अत्री ऋषी आणि माता अनुसुया यांचा पुत्र दत्तात्रेय आहे.
ओळख दिली त्यांनी.
हो, तुझ्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन तुझ्यावर कृपा करण्यासाठीच मी इथे आलो आहे. तुझ्या मनात जी काही इच्छा असेल ती तू आता निसंकोचपणे मागू शकतोस.
वा, प्रत्यक्ष दत्तात्रेय भगवंतांचं दर्शन आणि कृपेचं आश्वासन.
मच्छिंद्रासाठी हा क्षण किती मोठा असेल याची कल्पनाच करता येत नाही.
हो, खरंच.
इतक्या वर्षांच्या साधनेचं फळ त्याला मिळालं.
नक्कीच. स्रोतामध्ये त्याच्या त्यावेळेच्या अवस्थेचं वर्णन करताना खूप सुंदर आणि हृदयस्पर्शी उपमा वापरल्या आहेत.
कोणत्या?
जसं सासरी नांदणाऱ्या मुलीला अनेक दिवसांनी अचानक तिची आई भेटायला यावी आणि तिने धावत जाऊन आईला मिठी मारून आनंदाने आणि दुःखाने रडावं.
हो हो.
किंवा रानामध्ये वाट चुकलेल्या वासराला अचानक आपल्या आईचा हंबरण्याचा आवाज ऐकू यावा आणि त्याने आवाजाच्या दिशेने धाव घ्यावी.
बरोबर.
तशी अवस्था मच्छिंद्राची झाली. दत्त महाराजांना समोर पाहून त्याचं मन एकदम द्रवलं, अंतःकरण गहिवरून आलं.
हम्म.
इतक्या वर्षांची कठोर तपश्चर्या आज खऱ्या अर्थाने फळाला आली या भावनेने त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले.
साहजिक आहे.
त्याने अत्यंत कृतज्ञतेने आणि भक्तिभावाने दत्तात्रेयांच्या चरणांवर आपलं मस्तक ठेवलं. जणू काही आपल्या अश्रूंनीच तो त्यांच्या चरणांना अभिषेक घालत होता.
किती तीव्र भावना असतील त्या. मग सद्गदित होऊन तो काय म्हणाला?
भावनांचा कल्लोळ मनात दाटलेला असताना अश्रू ढाळत मच्छिंद्र म्हणाला, हे महानुभाव, आपण तर सर्व साक्षी आहात, परमात्मा आहात, परमेश्वर आहात. आपण तर सर्व प्राणीमात्रांच्या मनातलं जाणणारे आहात.
हम्म.
आपली काया तर हरिहर ब्रह्मा यांच्या अंशाने बनलेली आहे, असे आपण परमदैवत आहात. हे प्रभू, हे करुणासागर सद्गुरुनाथा, आपल्याला माझा विसर कसा पडला?
काय आर्तता आहे.
माझ्याकडून असा कोणता मोठा अपराध घडला की आपल्या दर्शनासाठी मला तब्बल बारा वर्षे इतकं तळमळावं लागलं?
बारा वर्ष.
आपल्या विरहाने माझी काय अवस्था झाली आहे हे तर आपण पाहतच आहात ना. असं बोलता बोलता त्याला आपल्या तपश्चर्येचा काळात सोसलेल्या क्लेशांची आठवण झाली आणि तो अधिकच व्याकुळ झाला.
हो.
तो मोठ्या आर्ततेने त्यांची करुणा भाकू लागला.
बारा वर्षांचा विरह आणि तपश्चर्येचे क्लेश या आठवणींनी तो पुन्हा दुःखी झाला. भक्त आणि भगवंताच्या नात्यातील ही एक वेगळीच बाजू आहे, नाही का?
अगदी.
आणि मच्छिंद्राची ही केविलवाणी अवस्था पाहून जो दत्तात्रेय भक्तवत्सल म्हणून ओळखला जातो त्याचं मनही द्रवलं.
हम्म.
एरवी अत्यंत शांत आणि स्थिर असणाऱ्या त्या गुरुदेवांच्या मनातही मच्छिंद्राविषयी अपार करुणा दाटून आली.
हो.
त्यांनी आपल्या प्रेमळ मृदू हातांनी त्याच्या मस्तकाला थोपटलं, त्याला शांत केलं आणि मग आश्वासक स्वरात म्हणाले, वत्स, शांत हो.
काय म्हणाले?
आता मी आलो आहे ना, तुला काळजी करण्याचं काहीही कारण नाही.
दिलासा दिला.
हो, तुझ्या प्रारब्धरूपी पर्वतातून आता लवकरच भाग्यरूपी नदी उगम पावणार आहे.
काय सुंदर रूपक आहे.
त्यामुळे तुझे संपूर्ण जीवन उजळून जाईल आणि तू अक्षय, कधीही न संपणारी कीर्ती मिळवशील.
हे शब्द ऐकून मच्छिंद्राला किती धीर आला असेल. प्रारब्धरूपी पर्वतातून भाग्यरूपी नदीचा उगम खरंच खूप सुंदर आहे.
आहेच, म्हणजे त्याच्या कष्टाचं फळ आता मिळणार होतं. या आश्वासनानंतर लगेचच दीक्षेची प्रक्रिया सुरू झाली का?
हो, त्या आश्वासक शब्दांनंतर भगवान दत्तात्रेयांनी आपला वरदहस्त मच्छिंद्रांच्या त्या जटांनी भरलेल्या मस्तकावर ठेवला.
हम्म.
आणि त्याला एका अत्यंत शक्तिशाली आणि दिव्य मंत्राचा उपदेश केला. हा क्षण त्याच्या जीवनाला कलाटणी देणारा ठरला.
आणि ह्या उपदेशाचा, या अनुग्रहाचा परिणाम कसा झाला? काय बदललं?
परिणाम तात्काळ होता, अगदी तात्काळ आणि अत्यंत प्रभावी होता. जणू काही एका क्षणात त्याच्या मनातील अज्ञानरूपी अंधार दूर झाला.
अच्छा.
त्याच्या अंतःकरणात ज्ञानाचा लख्ख प्रकाश पसरला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या मनातील द्वैत भाव, म्हणजे मी वेगळा आणि हे जग वेगळं, किंवा मी आणि ईश्वर वेगळे, ही जी भावना असते,
हो, ती द्वैत भावना.
ती पूर्णपणे नाहीशी झाली. त्याला साक्षात्कार झाला की या संपूर्ण चराचरात आत आणि बाहेर, सूक्ष्म आणि स्थूल अशा सर्व स्तरांवर एकच अविनाशी ब्रह्मतत्व व्यापून राहिलेलं आहे. कोणताच भेद उरला नाही.
म्हणजे त्याला अद्वैताचा अनुभव आला. मीपणा गळून पडला, पूर्णपणे गळून पडला.
बरोबर. स्रोतात याची पुष्टी करण्यासाठी एक उदाहरण दिलं आहे. जसं नदी आणि समुद्र हे नाव आणि रूपाने वेगळे दिसतात, पण तत्वतः दोन्ही पाणीच आहेत, एकच आहेत.
हो.
तसंच हे सर्व विश्व एकाच परमतत्वाची वेगवेगळी रूपं आहेत याची त्याला खात्री पटली. त्याला समदृष्टी प्राप्त झाली. काय म्हणतात त्याला, सगळीकडे एकच तत्व दिसू लागलं.
ही ज्ञानाची खूप उच्च अवस्था आहे. पण हे ज्ञान त्याला खरोखरच मिळालं आहे हे दत्तात्रेयांनी कसं तपासलं? खात्री केली का त्यांनी?
केली ना, त्यांनी त्याची छोटीशी परीक्षा घेतली. त्याच्या या नवीन प्राप्त झालेल्या समदृष्टीची खात्री करण्यासाठी दत्तात्रेयांनी त्याला विचारलं, मत्स्येंद्र,
आता ते त्याला मत्स्येंद्र म्हणू लागले.
हो मत्स्येंद्र, तुला माझं दर्शन तर झालंच आहे. आता मला सांग पाहू, सध्या लक्ष्मीपती भगवान विष्णूंचं वास्तव्य कुठे आहे?
हा प्रश्न वरवर साधा वाटला तरी खूप मार्मिक आहे. सामान्य माणूस कदाचित वैकुंठ किंवा क्षीरसागर असं काहीतरी उत्तर देईल, नाही का?
हो.
मत्स्येंद्रने काय उत्तर दिलं?
मत्स्येंद्राने दिलेलं उत्तर त्याच्या ज्ञानाची खरी खोली दर्शवणारं होतं. तो म्हणाला, गुरुदेव, मला आपल्या प्रश्नाचंच आश्चर्य वाटतंय.
अच्छा.
कारण सत्वगुणांनी युक्त असलेले भगवान विष्णू तर परमपिता आहेत. या संपूर्ण विश्वात फक्त आणि फक्त त्यांचंच वास्तव्य आहे.
अरे वा.
अगदी लहानातल्या लहान अणूपासून ते अनंत कोटी ब्रह्मांडांपर्यंत अशी कोणतीही जागा नाही जिथे ते नाहीत. त्यांच्याशिवाय तर काही अस्तित्वातच नाही.
अप्रतिम उत्तर. यातून त्याची सर्वत्र ईश्वर ही दृष्टी स्पष्ट होते. दत्तात्रेयांना नक्कीच समाधान वाटलं असणार.
हो, नक्कीच. आपण दिलेला उपदेश या योग्य शिष्याच्या अंतःकरणात अगदी व्यवस्थित रुजला आहे, खोलवर पोचला आहे, हे पाहून त्यांना खूप आनंद आणि समाधान वाटलं.
बरोबर.
मग त्यांनी अत्यंत आपुलकीने मत्स्येंद्राचा हात आपल्या हातात घेतला आणि त्याला घेऊन ते त्वरेने भगवान शंकरांजवळ आले, जे झाडाखाली थांबले होते.
आता त्रिमूर्तींपैकी दोन जण आणि हा नवा ज्ञानी शिष्य एकत्र आले. शंकरांची काय प्रतिक्रिया होती मत्स्येंद्राला पाहून?
मत्स्येंद्राने भगवान शंकरांच्या चरणांवर मस्तक ठेवून त्यांना अत्यंत भक्तिभावाने नमस्कार केला. शंकरांनी त्याला पाहता क्षणी ओळखलं.
ओळखलं.
हो, ते म्हणाले, अरे हा तर कविनारायण आहे. आता हा कविनारायण कोण याबद्दल स्रोतात अधिक माहिती नाहीये, पण शंकरांनी त्याला लगेच ओळखलं आणि प्रेमाने उचलून आपल्या हृदयाशी धरलं.
म्हणजे शंकरांना त्याच्या पूर्वजन्माची किंवा मूळ स्वरूपाची कल्पना होती असं दिसतंय.
असं वाटतंय.
इथे एक महत्वाचा क्षण येतो. शंकरांनी दत्तात्रेयांना काहीतरी सूचना केली असं स्रोतात आहे. काय होती ती सूचना?
हो, हा अत्यंत महत्वाचा भाग आहे. शंकरांनी मत्स्येंद्राला जवळ घेतल्यानंतर ते दत्तात्रेयांना उद्देशून म्हणाले, अत्रिनंदन.
म्हणजे अत्रिपुत्र दत्तात्रेया.
हो, हा तुझा शिष्य आहे हे खरं आहे, पण विद्येच्या दृष्टीने तो अजून पूर्णपणे परिपक्व नाही.
अच्छा.
तू याच्याकडून वेदांचं अध्ययन करून घे, त्याला सर्व प्रकारच्या सिद्धींची माहिती दे, सर्व मंत्रांचे बीजपाठ सांगून त्यानुसार कर्माचं आचरण त्याच्याकडून करून घे.
हम्म.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता नाथ संप्रदायाचा आरंभ होऊ दे.
ही तर स्पष्ट आज्ञाच आहे. शंकरांनी स्वतः दीक्षा न देता किंवा पुढील मार्गदर्शन न करता ती जबाबदारी दत्तात्रेयांवर सोपवली.
हो ना.
आणि नाथ संप्रदायाचा आरंभ होऊ दे हे वाक्य ते या परंपरेच्या उगमाकडे थेट निर्देश करतं.
अगदी, ही नाथ संप्रदायाच्या स्थापनेची अधिकृत घोषणाच होती असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
शिवजींच्या या सूचनेनुसार दत्तात्रय महाप्रभूंनी मग तिथेच आणखी काही काळ वास्तव्य केलं. त्यांनी मत्स्येंद्राला केवळ वेदच नाही, तर अगदी सखोल आणि व्यापक ज्ञान दिलं.
कोणत्या प्रकारचं ज्ञान होतं ते? फक्त आध्यात्मिकच होतं की आणखी काही?
नाही, ते फक्त आध्यात्मिक नव्हतं. त्यात समस्त कला, सर्व प्रकारच्या विद्या, मंत्र, तंत्र, अस्त्रविद्या यांचा समावेश होता.
अरे वा, म्हणजे खूप व्यापक होतं.
हो, इतकंच नाही तर जारण, मारण, उच्चाटन यांसारखे गूढ प्रयोगही शिकवले. अर्थात हे प्रयोग म्हणजे इतरांवर प्रभाव टाकण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या शक्ती, ज्यांचा उपयोग अत्यंत जबाबदारीने आणि योग्य कारणांसाठीच करायचा असतो.
हम्म.
यासोबतच कोणत्याही प्रकारचे शाप किंवा अस्त्र यांचा प्रभाव कसा नाहीसा करायचा याचं निवारण करण्याचे उपायही शिकवले.
म्हणजे ज्ञानाची व्याप्ती खूप मोठी होती, सैद्धांतिक, व्यावहारिक आणि गूढ अशा सर्व पातळ्यांवरची. हे नाथ संप्रदायाच्या वैशिष्ट्यांपैकी एक म्हणता येईल का? जीवनाच्या सर्व अंगांना स्पर्श करणारं ज्ञान.
निश्चितच नाथ संप्रदायाचा दृष्टिकोन हा नेहमीच समग्र राहिला आहे असं दिसतं. केवळ मोक्ष किंवा अध्यात्म नाही, तर इहलोकातील जीवनात यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेलं सामर्थ्य आणि ज्ञानही महत्त्वाचं मानलं गेलं.
हम्म.
आणि हे ज्ञान फक्त दत्तात्रेयांकडूनच मिळालं असं नाही. स्रोतानुसार देव आणि ग्रहांनी सुद्धा मत्स्येंद्रांना आपापल्या विशिष्ट शक्ती प्रदान केल्या.
अच्छा, म्हणजे त्याला दैवी पाठबळही मिळालं. अशा प्रकारे दत्तात्रेयांसारख्या सर्वश्रेष्ठ योगगुरूंच्या कृपेने आणि इतर देवतांच्या आशीर्वादाने मत्स्येंद्रांना अमोघ म्हणजे कधीही व्यर्थ न जाणारं सामर्थ्य प्राप्त झालं.
हो, त्या गुरुकृपेने तो शिष्य खऱ्या अर्थाने धन्य झाला. त्याचं हृदय कृतज्ञतेने भरून आलं असेल. ही सगळी तयारी झाल्यानंतर आता पुढच्या कार्यासाठी म्हणजे संप्रदायाच्या प्रसारासाठी त्याला सज्ज करण्याची वेळ आली होती.
मग त्याची औपचारिक दीक्षा कशी झाली? नाथ ही पदवी कशी मिळाली त्याला?
पुढील कार्याचं उद्दिष्ट स्पष्ट झाल्यावर दत्तप्रभूंनी संप्रदायाच्या परंपरेला अनुसरून मत्स्येंद्रांना योगाची, काय म्हणतात त्याला, औपचारिक दीक्षा दिली.
हम्म.
त्याला नाथ ही संज्ञा म्हणजे पदवी बहाल केली. यामुळेच तो मच्छिंद्रनाथ म्हणून ओळखला जाऊ लागला.
अच्छा, म्हणून मच्छिंद्रनाथ.
हो, त्याच्या गळ्यात शैली, शिंगी यांसारखे नाथ संप्रदायाचे विशिष्ट अलंकार घातले. हे अलंकार नाथपंथीय साधूंच्या ओळखीचे आणि त्यांच्या परंपरेचे प्रतीक आहेत.
हो, आपण पाहतो ते.
त्याचे कान फाळून त्यांत नाथपंथीय कर्णभूषणं घातली गेली. आजही नाथपंथी साधूंमध्ये ही कानफाट्या परंपरा दिसते.
दिसते, बरोबर.
अशा प्रकारे त्याला सर्व अधिकार देऊन त्याला संप्रदाय वाढवण्याची, त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याची आज्ञा दिली. आणि मग दत्तप्रभू स्वतः स्वस्थानी परत गेले.
म्हणजे मत्स्येंद्राचं रूपांतर मच्छिंद्रनाथामध्ये पूर्ण झालं. त्याला ज्ञान मिळालं, सामर्थ्य मिळालं आणि आता संप्रदाय चालवण्याचा अधिकारही मिळाला.
बरोबर. यानंतर आता मच्छिंद्रनाथ झालेल्या त्या नवनाथाने आदिनाथ मानल्या जाणाऱ्या भगवान शंकरांचे पुन्हा एकदा दर्शन घेतले, त्यांना वंदन केले आणि त्यांच्या आज्ञेनुसार संप्रदायाच्या कार्यासाठी आणि लोककल्याणासाठी तीर्थयात्रेला प्रस्थान केले.
हम्म. तर अ, ही होती एका सामान्य धीवर पुत्राची, कठोर तपस्वी मच्छिंद्राची, नाथ संप्रदायाचा आद्य प्रवर्तक मच्छिंद्रनाथ बनण्याची अद्भुत कथा.
खरंच अद्भुत.
यात भगवान दत्तात्रेयांनी केवळ गुरुची भूमिका बजावली नाही, तर त्याला अध्यात्मासोबतच व्यावहारिक आणि गूढ विद्यांमध्येही पारंगत केलं आणि साक्षात भगवान शंकरांच्या आदेशाने आणि आशीर्वादाने नाथ संप्रदायाचा पाया रचला गेला.
या संपूर्ण कथेतून आपल्याला अनेक महत्त्वाचे पैलू दिसतात. गुरु शिष्य परंपरेचं अनमोल महत्त्व, शिष्याची कठोर साधना आणि समर्पण आणि त्यावर झालेली दैवी कृपा यांचा सुरेख संगम यात आहे.
हो. खरं आहे.
हे केवळ एका व्यक्तीचं वैयक्तिक परिवर्तन नव्हतं, तर एका मोठ्या प्रभावशाली आध्यात्मिक परंपरेच्या उगमाची ही कथा आहे. ज्ञानासाठीची तीव्र तळमळ, योग्य वेळ आल्यावर होणारा गुरुचा अनुग्रह आणि त्यातून मिळणारं सामर्थ्य या गोष्टी आजही तितक्याच प्रेरणादायी आहेत.
हम्म. आणि ही कथा जिथे संपते तिथेच एका नव्या प्रवासाची सुरुवात होते.
स्रोत आपल्याला सांगतात की मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेला निघाले.
हो, निघाले.
इथे एक विचार मनात येतो. इतकं अफाट ज्ञान, अमोघ सामर्थ्य आणि एका संपूर्ण नव्या संप्रदायाची स्थापना करण्याची जबाबदारी खांद्यावर घेऊन ते निघाले. त्यांच्यासमोर कोणती आव्हानं उभी राहिली असतील?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
या तीर्थयात्रेच्या प्रवासात समाजात वावरताना त्यांच्या ज्ञानाची आणि त्यांना मिळालेल्या सिद्धींची कसोटी नेमकी कशी लागली असेल, हा निश्चितच पुढे विचार करण्यासारखा चिंतनाचा विषय आहे.
अगदी. त्यावर कदाचित आपण पुढे कधीतरी बोलू शकू.